सर्वसामान्यांना दिलासा देत विकसित भारत संकल्पनेला बळ देणारा आजचा संकल्प अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. अर्थसंकल्पातील तरतुदी आणि योजनांमुळे महाराष्ट्राच्या विकासात मोठी भर होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांच्या निर्माणासाठी केल्या गेलेल्या भरीव अशा तरतुदींमुळे महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या कामांना अधिक पाठबळ मिळेल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
महिला, शेतकरी, कष्टकरी, सुशिक्षित बेरोजगार युवक आणि आपण देखील राज्याने अशा प्रकारच्या योजना यापूर्वी केल्या आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर देशभरातल्या सगळ्यांना न्याय देणारा, देशाला पुढे घेऊन जाणारा, देशाला आर्थिक महासत्तेकडे वाटचाल वाटचालीकडे घेऊन जाणारा हा सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प आहे असं माझं म्हणणं आहे.
देशवासियांच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षांची पूर्तता करणारा तसंच मजबूत विकसित भारताची पायाभरणी करणारा हा अर्थसंकल्प असल्याची प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली. प्रत्येक क्षेत्रात भविष्यातील वृद्धी दिसणारा, संतुलित गुंतवणूक असणारा आणि भविष्याचा वेध घेणारा असा अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी भरीव तरतुदी या अर्थसंकल्पात करण्यात आला आहे. त्यामुळे विरोधकांनी चुकीचा नरेटिव्ह सेट करू नये असे मत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलं. महाराष्ट्रासाठी या अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आली असून विदर्भ मराठवाडा दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर सिंचन प्रकल्प, महाराष्ट्र ॲग्रो बिझनेस, महाराष्ट्र रस्ते सुधार योजना M U T P three तसंच मुंबई, पुणे आणि नागपूर मेट्रो तसंच पायाभूत सुविधांसाठी भरीव तरतूद करण्यात आली असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं.
मुंबई मेट्रो याच्याकरता एक हजार सत्याऐंशी कोटी, दिल्ली मुंबई कॉरिडॉर चारशे नव्याण्णव कोटी, M M R green urban mobility एकशे पन्नास कोटी, नागपूर मेट्रो सहाशे त्र्याऐंशी कोटी, नाग नदी सुधार प्रकल्प पाचशे कोटी, पुणे मेट्रो आठशे चौदा कोटी, मुळामुठा सहाशे नव्वद कोटी. मला असं वाटतं की विनाकारण नरेटिव्ह तयार करण्याचा जो प्रयत्न होतो, महाराष्ट्राला काही मिळालं नाही हे तुमच्या समोर आहे. आणि रेल्वेच्या बजेटचे पैसे तर अजून सांगितलेलेच नाहीत आणि वेगवेगळ्या योजनांवर जे महाराष्ट्राला मिळालेले आहेत.